महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची आपल्याला माहिती आहे का, गेल्या महिन्यामध्ये हत्या झाली आणि त्यांची हत्या झाल्यानंतर कुठेतरी एक महिन्यानंतर कुठेतरी थोडे थोडे आरोपी हे सापडले आणि याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारचं, महाराष्ट्र पोलिसांचं अपयश आहे. आणि ते सापडल्यानंतर पहिल्यांदा सरकारने किंवा आपण म्हणूया पोलिसांनी काही जणांना मोक्का लावला आणि त्यानंतर आता जो मेन आरोपी होता का ज्याचा उल्लेख महाराष्ट्रभर आका आका असा केला जात होता, तर त्या आकाला आता मोका लागलेला आहे. पण मग हा मोका नेमकी काय असतो, तो कायदा कधी आलेला आहे आणि त्या कायद्याअंतर्गत काय तरतुदी आहे आणि तो मोक्का लागल्यानंतर आरोपीचं काय होतं, आज आपण हे जाणून घेणार आहोत. आणि पण पहिल्यांदा आपण बघितलं पाहिजे का जवळजवळ हे आरोपी पकडता पकडता पोलिसांना एक महिना लागला. अजूनही एक महिन्यानंतर पोलिसांना त्या आरोपींचे कुणाचे मोबाईल सापडत नाहीये, आणखीनही एक आरोपी फरार आहे. आणि तेव्हा मग आता नेमकी महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे का काय आहे, हाही मोठा प्रश्न आहे. आणि आपण बघितलं असेल का आता हा जो मोठ्या बेरहमीनं खून झालेला आहे आणि त्या खुनाच्या सगळ्या जे काही आरोपी असतील आणि त्यांना मोक्का लावला जातोय, पण हे काय लगेच नाही लावला जात. तो महाराष्ट्रभर चालू असलेल्या मराठी समाजाचे काय जन आंदोलन असतील, जन आक्रोश मोर्चा असतील आणि त्यामुळे सरकारने नमतं घेऊन हा मोक्का जो आहे तो आज या वाल्मिक कराडवरती, अर्थात जो बीडचा आका आहे त्या आकावरती लावलेला आहे. पण आता हा जो आका तर आतमध्ये गेलाय, पण अजूनही आकाचा आका बाकी आहे म्हणतात आणि तो जर समजा आता समोर आला, त्याचं नाव समोर आलं तर त्यालाही सुद्धा अशी शिक्षा द्यायला पाहिजे. आणि आता जर समजा तुम्ही मला पर्सनल विचाराल तर माझं असं म्हणणं आहे, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रातलं असं म्हणणं आहे का हे जे काही आरोपी आहेत जर त्यांच्यावरती आरोप जर सिद्ध झाले तर यांना, या सगळ्याच आरोपींना बीडमधल्या एखाद्या चौकामध्ये फाशी द्यायला पाहिजे. आणि ती फाशी अशी नाही, पहिल्यांदा त्यांची धिंड काढायला पाहिजे आणि त्यांना लोकांनी चपलांनी मारायला पाहिजे आणि मग त्यांना फाशी द्यायला पाहिजे. पण फाशी ही त्यांना खूप सोपं मरण आहे. फाशीपेक्षा त्यांना जर समजा आपण म्हणूया अतोनात हाल करून मारायला पाहिजे, कारण ज्या प्रकारे त्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली, इतक्या बेरहिमीनं हत्या केलेली, का शरीराचा कुठलाही भाग त्यांनी मारण्याचा ठेवलेला नाहीये, अशा प्रकारे त्यांनी जर तो खून केलेला आहे तर ह्या सगळ्या आरोपींना त्याच यातना द्यायला पाहिजे, अशी सबंध महाराष्ट्रातील जनभावना आहे.
आता आपण बघतोय की हा जो खून आहे तो खून जवळजवळ 9 डिसेंबरला झालेला आहे आणि आज आहे 14 जानेवारी. आणि आताशी ह्या प्रकरणामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये एकूण 4 गुन्ह्यामध्ये हे सगळे एकूण 9 आरोपी आहेत आणि आजोबही त्याच्यातला एक आरोपी फरार आहे. म्हणजेच एकंदरीत 8 जे काय आहेत आरोपी, ते आरोपी पकडले गेलेले आहेत. आणि आता एकंदरीत पोलिसांनी केज कोर्टामध्ये ह्या सगळ्या गुन्हेगारीचा संघटित गुन्हेगारी म्हणून उल्लेख केलेला आहे. पण आता एकंदरीत आपण बघितलं असेल का मोका तर पहिल्यांदा त्या वाल्मिक कराडवरती लावला जात नव्हता. पहिल्यांदा त्याला खंडणीच्या गुन्ह्याखाली त्याला अटक केली गेली आणि नंतर आपण बघितलंय का जो महाराष्ट्रातली जनभावना असेल त्या जनभावनेचा संबंध आपण जो समजा आक्रोश बघितला तर त्या सगळ्या आक्रोशानंतर मग आता कुठे त्या वाल्मिक कराडवरती मोका लावलेला आहे. आणि आता जो आज लावलाय मोका त्या वाल्मिक कराडवरती, तर त्याच्या अगोदर 7 जणांवरती मकोका लावलेला आहे. आता त्याला मकोका असे म्हणतात किंवा त्याला मोका सुद्धा म्हणतात. आणि आता एकंदरीत जे काय आहेत 8 आरोपी, त्यामध्ये आहेत सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, सुधीर घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे, सिद्धार्थ सोनवणे आणि आता वाल्मीक कराड. तर या सगळ्या 8ही आरोपींवरती आता मकोका हा कायदा लागू झालेला आहे. आणि आता मग आतापर्यंत जो काय आपण म्हणूया फक्त खंडणीचा जो गुन्हा या वाल्मिक कराडवरती दाखल झाला होता, आता त्याच्यावरती संघटित गुन्हेगारीचाही गुन्हा दाखल झालेला आहे. आणि आपण बघतोय पेपरला वाचतोय, चॅनलवरती बघतोय का एक साधा गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करणारा घरगडी, त्याची प्रॉपर्टी जर तुम्ही बघितलं असेल तर 400-450 त्याच्याकडे टिप्पर आहेत, 1500 करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे. भारतातल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठे त्याच्या नावावरती घेतलेले त्यांनी फ्लॅट आहेत. इतके मोठ्या संपत्तीचा मालक हा झाला कसा? तर इथपर्यंत इतक्या दिवस आपल्या महाराष्ट्रातला कायदा काय झोपला होता का, हाही मोठा प्रश्न आहे. आता जर आपण बघितलं असेल तर हा जो मोक्का कायदा आहे तो मोक्का कायदा महाराष्ट्र सरकारने संघटित गुन्हेगारीवरती वचक बसवण्यासाठी 1999 मध्ये कायदा आला. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा, अर्थात त्याला Maharashtra Control of Organised Crime Act, अर्थात त्याला मोक्का असे म्हणतात. आता एकंदरीत संपूर्णपणे आपल्या मुंबईतली जी काय आपली गुन्हेगारी आहे ती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी सरकारने हा कायदा आणला. आणि मग आता तो कायदा जो आहे तर हा कायदा लागू कधी होतो आपण आता तेही आपण जाणून घेतलं पाहिजे. आता हा जो मोका कायदा आहे त्या मोका कायद्यामध्ये जो कोणी आरोपी असेल तर त्या आरोपीवरती कुठले गुन्हे जर असेल तर त्याला मोक्का लागू होतो, ते आपण जाणून घेऊ. आता जर एखाद्यावरती खंडणी, त्याच्यानंतर एखाद्याचं अपहरण, हप्ते वसुली, सुपारी घेणे, तस्करी, अंमली पदार्थ वगैरे त्याची तस्करी करणे, जर असे त्याच्यावरती गुन्हे असेल आणि ते गुन्हे जर त्याने संघटितरित्या केले असतील तर त्याच्यावरती मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी किंवा त्यापेक्षा जास्त, आता हा जो काय मोक्का आहे तो लावण्यासाठी 2 किंवा त्यापेक्षा जास्त आरोपींची टोळी असणे आवश्यक आहे. आणि मग आता ह्या टोळीतल्या सगळ्या जो कोणी आरोपी असेल त्या आरोपीवरती 10 वर्षामध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल असणं गरजेचं आहे. आणि काही अशा विशेष गुन्ह्यांमध्ये, कुठल्या तरी अशा एखाद्या विशेष गुन्ह्यामध्ये ह्या एखाद्या आरोपीवरती आरोपपत्र दाखल असावं. आणि आता हे जे काही 8 आरोपी आहेत या सगळ्या 8 आरोपींवरती 10 वर्षामध्ये त्यांच्यापेक्षा 2 पेक्षा त्यांच्यावरती 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आहेत आणि बऱ्याच गुन्ह्यामध्ये त्यांच्यावरती आरोपपत्र सुद्धा दाखल झालेलं आहे. आता ह्या मोक्का कायद्याचा फायदा काय होतो, तर हा मोक्का कायदा लावल्यानंतर त्याचा फायदा फक्त पोलिसांना होतो. पोलिसांना कोर्टामध्ये आरोपपत्र सादर करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो आणि तो वेळ म्हणजेच 6 महिन्यापर्यंत त्यांना वेळ भेटतो. आणि शिवाय अशा या गुन्ह्यामध्ये शक्यतो जामीन मिळत नाही आणि त्यामुळे तो आरोपी वर्षानुवर्षे तुरुंगामध्ये राहतो. आता या मोक्काच्या अंतर्गत जर समजा एखाद्यावरती आपण म्हणूया जर समजा आरोप जर त्याचा तर सिद्ध झालाय आणि जर त्याला शिक्षा द्यायची ठरली तर त्याला काय शिक्षा भेटते आपण तेही जाणून घेऊया. आता मोक्का कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही. आरोपीला 5 वर्षाच्या शिक्षेची तरतूद या कायद्यात आहे. 5 वर्ष ते जन्मठेप अशी ही मोक्का कायद्यामध्ये शिक्षा देण्यात आलेली आहे. याशिवाय 5 लाख रुपयापर्यंतच्या दंडाची यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे आणि मोक्का कायद्याअंतर्गत आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई होते. भारतीय दंड संहितेच्या कलमाखाली ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा याच्यामध्ये लागू होते. म्हणजेच आता हे जे काय 8 आरोपी गेलेले आहेत हे बऱ्याच दिवसासाठी आता जेलमध्ये गेलेले आहेत आणि आता ह्या प्रकरणामध्ये बरेचसे त्यांच्याकडनं नवीन नवीन नावं सुद्धा येऊ शकतात. पण विशेष महत्वाचं असं होतं का, असं म्हणतात का वाल्मीक कराड जो आहे तो हा धनंजय मुंडेंचा राईट हँड होता आणि आता तोच मोक्का कायद्याच्या अंतर्गत जेलमध्ये गेलेला आहे आणि त्यामुळे आता नेमकी Dhananjay मुंडेंचं काय होतं ते बघणं खूप खूप महत्वाचं आहे. आणि जर आता या सगळ्या प्रकरणामध्ये जर अशा राजकीय नेत्यांचा जरी समजा हात सापडला तर ह्या राजकीय नेत्यांना सुद्धा सोडलं नाही पाहिजे, अशी एकंदरीत महाराष्ट्रातली भावना आहे.